हाय, नमस्कार सर्वांना. नवरात्र शारदीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, अख्खा दिवस गेला आहे, आता वाजल्या तीन आणि आता बसून झालं सगळं आवराआवर करून. तर बघा, छानपैकी मस्त खाली पण रांगोळ काढली, इथं पण काढली. आज नशीब तरी सुट्टी भेटली म्हणून तरी बरं झालं, नाही तर मग तर लईच हे झालं असतं. तर आमच्याकडं काही जाग्यावरती ह्याच्यावर पण नारळ असतं, तर ते आम्ही ठेवत नाही. आमचा गट म्हणजे नारळाचं हे असतो आणि ह्याच्यात फक्त माळी सोडायच्या. तर आज पहिली माळ नागिनीच्या पानाची घातली आणि आई मोठा देवीचा गट बसवला. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, इथं सगळे आपले जे देवीचे टाक असतात, आत आजपासून आता दे म्हणजे देव पूजायचे नाही, काही नाही, देवीचे टाक आहेत ते असे झोपवतात. म्हणजे आजपर्यंतपासून देवी हे झालेले असतात देव, तर उभे करून नाही ठेवत. आणि हे बाकीचे देव तर आपले ठेवल्यात. तर बघा, आपले स्वामी राया, शुभ गुरुवार सर्वांना. आणि अशी तयारी केली. इथं गणपतीचं एक म्हणजे आता थोडीशी जागा अपुरी आहे, मंदिर आमचं अपुरं पडतं आहे ना, त्यामुळं कुठं काय करावं कुठं काय करावं कळत नाही. आणि आम्हाला मंदिर वापरायचं नाही, त्यामुळे असंच टेबल बनवून घेतलेलं आहे. नाही मंदिर वापरायचं म्हणल्यावर काय मग. आणि आवाज लय येतोय ना त्याचा. इथं वटीचं सामान ते ठेवले, असं एकंदरीत गणित. तर आता तीन वाजून गेल्यात आणि फराळाचं बनवायचं. तर म्हणलं मी आता काय बनवू, तर डब्यात मला दिसले भगर. तर मी आता भगरीचे तांदूळच बनवणार आहे थोडे. आणि भगरीचे तांदूळ तर याच्यात वेफर्स ते, पण वेफर्स खाऊ वाटत नाही आता, कारण त्या कंपनीत जाऊन जाऊन आणि तसं पण भूक लागत नाही. ह्या उपवासात काही पण खायला जमतं, त्यामुळे ना भूक लागत नाही. ह्या उपवासात तुम्ही भेंडी म्हणले बरं बरंचसं काय काय खायला होतं. तर मिरच्या चिरून हे करून टाकते आणि थोडेसं भगरीचे भात घालते. आणि ह्या भगरीचे आहे ना मी तांदूळ काढणार आहे. तर ह्या असं असती भगर, मेन भगर अशी असती, कोणाला पण कळत नाही म्हणतात काय आहे काय आहे. मी काल धुवून काढली, याच्यात फुलं ते असतात थोडेसे ना, म्हणजे भगरीचीच फुलं, पण मी धुवून काढली. तर आता याचे बनवणार मी तांदूळ. आणि तांदूळ बनवल्यावर परत याला चाळायचं, चाळून झाल्यावर पाकडायची सुपानी आणि मग दळून आणायची. ह्याच्यात थोडासा शाबू टाकायचा, अर्धासा किलो भाजून मग होऊन जातं आहे चांगलं. ही अशी वगैरे. आता लाईट आहे तर म्हणलं चला काढून घेते, पण आधी त्यात थोडंफार खायला करते, थोडंसं खाल्ल्यावर जरा बरं वाटेल. तर असं चाललं होतं आमचं एकंदरीत.
गणित. तर चला आता थोडासा भात करू. झाला गेला दिवस आजचा, नशिबाने आज सुट्टी भेटली. खरंच म्हणजे नवरात्र गणपती काही काही पण असू द्या, पण ना घरात आलं ना तर म्हणजे ते सण आला ना कुठला पण, नवरात्रीचा येऊ किंवा गणपतीचा येऊ, एक वेगळं वातावरण म्हणजे घरात असं वाटतं, क असं प्रसन्न प्रसन्न वाटतं. त्यामुळं काय हे नाही. आणि स्वच्छता झाल्याशिवाय तर एक बरं वाटत नाही. बाकीचे भांडे घासून धुवून टाकली, ठेवून दिली. आता सगळं झालं. मेसचे डबे आमचे कशा कशा खुणा करावं लागते, काळवेंद्र काळवेंद्र. तर चला थोडंसं भजीचा भात बनवा म्हणलं, खाते आणि तुम्हाला तांदूळ कसे काढते ते दाखवते. तांदूळ काढले हे असं निघतं भगरी तांदूळ असते ते. आणि हे इकडं चाळले, म्हणलं चला यांना दाखवावा कसं करतात कशा पद्धतीचं. आणि मिक्सरमधून फिरून घेतले तर तसे तर आमच्या गावाला जात्यावरच दळीत किंवा पहिले दळायचे जात्यावर, आता जात्यावर नाही. असे तांदूळ गिरणीवाले काढून देतात. आणि तुम्ही म्हणता ह्याच्यात भगर आली तर ही भगर येतीच थोडी थोडी, सगळे काय भगरीचं हे होत नाही. जास्त त्या भगरीच्या नादी लागलं ना तर दुसऱ्या भगरीचा तांदळाचा भुगा होतो. तर मग म्हणलं चला हे चाळून घ्यावं. आता हे चाळलं ना की पाखडायचं ह्याला, नाहीतर उपनायचं, वरती करायचं तरी पण जमतंय. हे असं वेगवेगळं करायचं. हे खाली कण्या असतात यात, तर ह्या कण्या पण ह्याचं हे जे टरफल आहे ना हे असं उपणून आहे ना हे हे असं राहत वरती गेल्यावर खाली असं कण्या कण्या पडतात तांदळाच्या. एकदम गिरणीसारखं होत नाही ना, पण बरं होतं आहे बाबा. गावाकडं देते तर बरोबर. म्हणजे गावाला कसं आमच्या नगर भागात तिकडे आहे ना जास्त भगर पिकती, तर कोणी असं काय लय कोणाला क्वचित नसन तर कोणी विकत घेतं, पण शक्यतो घरचीच भगर असती, त्याच्यामुळं काही विषय येत नाही. मग असंच न्यायचं याच्यावरती आणि आणायचं काढून, त्यांना परत चाळून गाळून द्यायचं. त्याच्यात थोडासा शाबू टाकायचा. आता एवढ्या याच्यात अर्धा किलो शाबू टाकला ना भाजून, अशा मस्त गसम्या होत्यात. आणि परत नऊ दिवस भनभन नाही ह्याला, निदान दीडशे तरी तांदूळ पडते. दीडशे दीडशे म्हणजे किती तुम्हाला नाही कळायचं. दीडशे म्हणजे <laughs> म्हणता दीडशे म्हणजे किती, तीन आठ्याचा दीडशेर म्हणते, तर तीन आठ्यापेक्षा जास्त पडतील, पण मी धरले आपले तीन आठे. बघू मोजून आपण किती तांदूळ पडतात ती.
आणि असे चाललंय आता काढायचं, त्याला अजून उपणायचं आहे बरं का. म्हणजे सगळे फल सगळे ह्याच्यातच आहे, पण ते उपणील्या ह्याच्यातली कच जाते ना असं डायरेक्टच, म्हणून हे आधी चाळून घ्यायचं आणि मग उपणिल्यावर परत अजून हे उपणायचं, हे पाकडायचं, हे पाकडायचं, हे पण पाकडायचं आणि हे पण पाकडायचं. दुधीचा पण कचरा निघतो त्या भगरीचा. आणि थोडीफार एक अर्धी भगर राहिली ना तर त्याला काही प्रॉब्लेम नसतो, उलट ते चांगली असते. तर असं चाललंय एकंदरीत गणित. तर तुम्हाला सगळं झाल्यावर दाखवते. भगर तर भगर हे करायसाठी बघा किती राडा झाला आहे, काय सांगायचं. हे करायचं म्हणल्यावर होतंयच असं आहे का नाही. सगळं पांढरं पांढरं शिपीत सगळ्या सगळ्या फरशीवर पण झाले, तरी खाली हे आतले पण मी पण पांढरे झाले, पण जाऊ द्या झाली. तर बघा जे आपण चाळलं होतं ना त्या चाळलेल्या याच्यात असे बारीक बारीक का होईना एवढे तांदूळ निघले, पाकडून काढले मस्तपैकी. आणि हे तांदूळ एवढे निघले. तर ह्याच्यात थोडी भगर येते, तुम्ही म्हणता ना यात भगर आली तर भगर येतीच थोडी. आता ह्याच्यात फक्त काय करायचं, ही भगर काही प्रॉब्लेम नसतो हिला, अशीच येते भगर जाते वाटं काढल्यावर पाणी मिक्सरमध्ये पण अशीच येते, निवळ तांदूळ निघत नाहीत. आता ही अशीच दळून आणायची आणि तरी पण सडून सडून भगर पुढं काढली मी. आता ही भगर परत एकदा गे बिंगायची. खायचं कसं ते कुटाणा किती आहे, आणलेलं नुसतं आणायचं आणि दळून आणायचं असं काही नाही, ते का बाजरीसारखं नाही आहे. तर एवढं फॉलकाट निघलं आहे, तुम्हाला पुढल्या कॅमेऱ्यात बघा एवढं फॉलकाट निघलं आहे आणि सगळ्या फरशीवर बी झालं आहे ते उपणे पाकडीलं आहे मी जाते आणि ती ना, त्याच्यामुळं एवढा कचरा निघला आहे. तवा कुठं एवढी भगर निघली. तर हे बघा हे असे तांदूळ निघलेत, याच्यात भगर येतच राहते, येत नाही असं नाही. आता हे दळून आणायची आणि ते जे चाळलं होतं ना त्याच्यात ते एवढं असं हे निघले हे भगर. आता हे याच्यात टाकून द्यायची आणि दळून आणायचं मस्त. आता हे एकदा याला ह्या एक गरका मारते आणि मग पाकडी दे. एकदा चाळायची असते, एकदा पाकडायची असते, एका एकदा हे करायची, तेव्हा ते कुठं हे होते. तर भगर आता मला वाटतं किती झाली असेल बरं, एक आठा, दोन आठा, तीन आठा, आदुलीभर भगर नक्की पडली, आदुलीच्या वर पडली, आदुलीभरच पडली म्हणायचं. तर एवढे तांदूळ पडलेत, एवढे दळून आणायचे. पोरं पण खातात आवडीने भगरीची भाकर, कारण लई दिवसातून भेटती ना, त्यामुळं ते खात्यात. तर तुम्हाला बघायचं का अंग कसं झालं आहे, पांढरं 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 शिपीत. इथून एवढा राडा सगळा राडा काढायचा आहे. पण म्हणलं भगर कशी भगर कशी एकदा दाखवा. तर ह्याचा लई कुटाणा असतोय, ते ज्याला होईन त्यांनीच करू जाणं. आमच्या इकडं आम्हाला सवय आहे, ते कुटाणा करायची बी आणि खायची बी, कारण कुटाणा केल्याशिवाय थोडंसं म्हणजे उपवासाच्या याच्यात चांगलं पण खायला भेटत नाही. चांगलं म्हणजे हे काय तीच भगर आहे ही, ते काही विषय नाही, पण आत बायला नको असं वाटतं. मग त्या नाही आदाबल्यावर पैसे जास्त जातात. असं आहे आमचं हिताचं काम आहे, हिताचं. मग एवढा राडा लागलाय, झाडून काढायचं आहे, दिवाबत्तीचा टाईम झाला आहे, तर चला.